हा मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. खुशखबर काय तर तलाठी भरतीची जाहिरात येते आहे. खरंच येते का? पहिला प्रश्न हा असतो. पेपरला बातमी आली, पेपरच्या बातम्या शंभर टक्के खऱ्या असतात का, त्या खोट्या ठरू शकतात का? अनेक प्रश्न आपल्या मनात आहे आणि त्यांची उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. शेवटपर्यंत बघा, सगळं परफेक्ट, ओके, मुळासकट. पहिली गोष्ट, रिक्त पदं किती आली तर किती पदांची जाहिरात येणार, आली तर जाहिरात कधी येणार, जर जाहिरात आली तर परीक्षा कोण घेणार, आणि जर जाहिरात आली तर पेपर कधी होणार. तुमच्या मनातलं आपण जाणतो सगळं. तुम्हाला या चार प्रश्नांची उत्तर पाहिजे आणि मी ती देण्यासाठीच या ठिकाणी उभा आहे. एकदम कमी वेळेमध्ये बघूया. तयारी तर करायची आपण करतोय, आपली तयारी झाली आहे. ज्यांची नाही झाली आहे ना त्यांनी Abhyas Katta ॲपवर या चाणक्य बॅचमध्ये आणि परफेक्ट व्हा. बघा, पहिली गोष्ट, रिक्त पदं सतराशे आहेत. मग जाहिरात सतराशेच पदाची येईल की काही कमी जास्त होईल? होऊ शकतं. असं काही नाही सतराशेची झाली पाहिजे, शंभर दोनशे पदं मागं पुढे होऊ शकतात. ओके, तर तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट, ही माहिती कोणाकडून भेटली? ही माहितीचा स्रोत म्हणजे आजचा न्यूजपेपर आहे लोकमत. लोकमत परभणीची आवृत्ती. त्यांनी एक सविस्तरपणे बातमी दिली आहे की राज्यामध्ये कशा पद्धतीने तलाट्यांची कमतरता आहे. एक एक सजा जे तलाट्याचं ऑफिस असतं, ग्राम महसूल अधिकारी असं आता तलाठी पदाला नवीन नाव आपण दिलं आहे. तर इथे एका तलाठीकडे कसे तीन चार सजे आहेत याचं त्यांनी त्या ठिकाणी वर्णन केलं आहे. विशेषतः परभणी जिल्ह्यामध्ये किती पदं मंजूर आहेत, किती सजे आहेत, किती जागा रिक्त आहे असा उल्लेख केला आहे. आणि त्यांनी संदर्भ असा दिला आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे की सगळी प्रोसेस झालेली आहे, पदांना जी मंजुरी आहे जाहिरातीला ती मंजुरी सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. मग आता एक गोष्ट, पहिली गोष्ट सांगतो की न्यूजपेपरला कधी बातमी द्यायची आहे, त्या न्यूजपेपरला सुद्धा काही नियम आहे, काही कायदे आहेत. तुम्ही जर फ्रॉड बातम्या द्यायला लागलात तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे कुठून तरी ऑथेंटिक माहिती भेटल्याशिवाय अशी बातमी लोकमत सारखा न्यूजपेपर देणार नाही. म्हणून आपल्या याच्यावर विश्वास ठेवावा लागेल की यस, यांचं खरं आहे आणि त्या दृष्टीने आपलं पुढे जावं लागेल. ओके, आता या ठिकाणी जर हे सगळं खरं असेल तर मग जाहिरात कधी येऊ शकते? पहिली गोष्ट, सध्या आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे या आचारसंहितेमध्ये जाहिरात येणार नाही, कारण राज्यभराचा विषय आहे, त्या जाहिरातीचे मतदारांवर परिणाम होऊ शकतात. मग आचारसंहिता कशाची आहे? नगर परिषदेची आचारसंहिता आहे. आता ही आचारसंहिता आहे तीन डिसेंबरपर्यंत, म्हणजे तीन डिसेंबरपर्यंत जर जाहिरात येऊ शकत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करायचं, तोपर्यंत एकदम जोरात अभ्यास करायचा. एक महिना एकदम निश्चिंतपणे अभ्यास करायला तुम्हाला आहे तीन डिसेंबरपर्यंत. आता पुढे आठ डिसेंबर ते नऊ एकोणवीस डिसेंबर या कालावधीमध्ये ना आपल्या राज्याचं हिवाळी अधिवेशन आहे नागपूरला.
आता मुद्दा काय आहे, आपल्या अजून एक आमच्या डोक्यात प्रश्न आहे की अरे झडपीच्या निवडणुका कधी होणार आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका कधी होणार आहे? आणि आपल्या राज्याच्या निवडणूक यांनी सांगितलं, आयुक्तांनी सांगितलं की त्या निवडणुका सुद्धा आम्ही एकतीस जानेवारीच्या आधी त्यांचा निकाल लावून टाकणार आहे, कारण न्यायालयाने आदेश दिले वरून. मग त्याच्या आधी तर ते होणार आहे. तर या तुमचं हे ही आचारसंहिता संपते मध्ये हे अधिवेशन आहे, म्हणजे या कालावधीमध्ये आचारसंहिता नसणार आहे. त्याच्यानंतर ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थाची आचारसंहिता लागू शकतात. मग हे जे त्याच्यानंतर एकोणवीस डिसेंबर नंतर आचारसंहिता जी लागणार आहे ना, तीन डिसेंबर पासून ते एकोणवीस डिसेंबर या मधल्या कालावधीमध्ये ही जाहिरात येऊ शकते. जर खरोखर राज्य सरकारची इच्छा असेल, मुख्यमंत्र्यांची, महसूल मंत्र्यांची इच्छा असेल की आपल्याला तलाठीची पदं भरायचीच आहेत. आणि तुम्हाला सांगतोय या ठिकाणी मतदार आहेत, आगामी काळातल्या बऱ्याच गोष्टी आहेत, निवडणुका आहे, त्या डोळ्यासमोर ठेवून दाट शक्यता आहे की तलाठीची पदं भरली जातील. ओके, ती जाहिरात येणार म्हणजे आपण पूर्ण पॉझिटिव्ह राहायचंय की जाहिरात येणारच आहे. आणि मला माझ्याकडे हा नोव्हेंबर आणि पुढचा अख्खा डिसेंबर दोन महिने एकदम जबरदस्त अभ्यास करायला मला भेटतायत. तुम्ही बघा, आत्ता याच्या जाहिरात निघाली ती भूकरमापकची, लगेच झाली, आलंय डिक्लेअर झालंय वेळापत्रक, धर्मदाय आयुक्त लगेच परीक्षा होत आहेत, म्हणजे वेळ लावत नाहीये. आता पुढचा मुद्दा जो येतो, परीक्षा कोण घेणार, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आणि पेपर कधी होणार. दोन गोष्टी होत्या की परीक्षा एम पी एस सी घेणार की परीक्षा टी सी एस घेणार. बघा, परीक्षा एम पी एस सीकडे जाण्यासाठी बऱ्याच हे आहेत, त्याला प्रोसेस आहेत, त्या सगळ्या होणार आहे. सरकारने सांगितलं की आम्ही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरळ सेवेची एक्झाम एम पी एस सी मार्फत घेणार. पण जर एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये ही जाहिरात येते आहे तर ही जाहिरात टी सी एस ही कंपनी या ठिकाणी ही परीक्षा कंडक्ट करू शकते. आणि टी सी एसला आता अनुभव आलेला आहे, त्यांच्याकडे सगळं मनुष्यबळ वगैरे आहे, त्याच्यामुळे ती कंपनी ही परीक्षा घेण्यासाठी एकदम उत्सुक असणार आहे. तर माझं मत आहे की परीक्षा टी सी एस घेणार. तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. माझं मत जे आहे, माझा जो अभ्यास आहे त्यानुसार सांगतोय. आता जर समजा एकतीस डिसेंबरच्या आधी जर परीक्षेची जाहिरात निघाली तर फॉर्म भरायला महिना जातो, म्हणजे जानेवारीमध्ये, जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये फॉर्म भरून घेतले जातील, फॉर्म फिलिंगची प्रोसेस चालेल. मग जानेवारी सव्वीस नंतर फेब्रुवारीचा काही दिवस सॉर्टिंग चालेल, म्हणजे तुमचा जानेवारी गेला फॉर्म भरण्यामध्ये. तुम्हाला परीक्षा कोण घेणार ते कळालं, पेपर कधी होणार, फॉर्म भरण्याचा दिवस वगैरे ते सगळं, म्हणजे जानेवारीमध्ये तर पेपर होऊ शकत नाही, पेपर फेब्रुवारी मध्ये होऊ शकतात किंवा मार्चमध्ये होऊ शकतात, या दोन महिन्यामध्ये पेपर होऊ शकतात असं माझं मत आहे.
तुम्हाला या ठिकाणी काय वाटतंय? सरळ सरळ आहे, कारण याला याला चॅलेंज नाही, हे सगळं लॉजिकल आहे. आणि मग आमच्याकडे वेळ किती उरतोय? आज आमच्याकडे नोव्हेंबर आहे, डिसेंबर आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे किमान चार महिने आमच्याकडे आहे. आणि त्याच्यात तुम्हाला सांगतो, एखाद्या विद्यार्थ्यांनी झिरोपासून जरी अभ्यास केला, झिरोपासून, तरीही तो तलाठी बनू शकतो रे बाबा. ज्यांना तलाठी बनायचंय का त्यांना सांगतो, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्हाला या ठिकाणी अजून वेळ भेटतोय, तुम्हाला त्याचं सोनं करायचं आहे. आणि ते सोनं करण्यासाठी चाणक्य बॅच, ही बॅच आधीपासून चालू आहे, पण याचे नवीन प्रवेश तुम्हाला देतोय. तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घ्याल तिथून पुढे तुम्हाला तीन महिने, चार महिने, पाच महिन्याचं सबस्क्रिप्शन भेटेल आणि आधीचे सगळे लेक्चर, एक हजारपेक्षा जास्त, जवळपास बाराशे लेक्चर आहेत, ते याच्यामध्ये रेकॉर्डेड स्वरूपात भेटतील सगळे बेसिकचे. त्याच्यानंतर लाईव्ह लेक्चर्स या ठिकाणी आपले कंटिन्यू चालणार आहे. पुढे सगळ्या विषयाचे नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात भेटतील, त्या तुम्हाला व्हॉट्सअप नंबरला भेटेल. या नंबरला तुम्ही तुम्हाला तलाठीला ॲडमिशन घ्यायचं असेल शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तुम्ही मेसेजही करू शकतात. पुढे तुम्हाला झालेले पेपर्स आपण सगळे घेतोय, टेस्ट सिरीज त्या ठिकाणी देतोय आणि लेखीची सगळी तयारी आपण करून घेणार आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के. कुपन कोड दिला आहे ऑफ हंड्रेड नावाचा, Abhyas Katta नावाचा ॲप्लिकेशन आहे, आपलं यूट्यूब चॅनल आहे, तेही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि तयारीला लागायचं आहे. होईल की नाही होईल या विचारात पडले तर तुमचं नुकसान झालं, अभ्यास वाया जात नाही. समजा शेवटचं एक शक्यता नाही आली डिसेंबरमध्ये जाहिरात, काय एका महिन्यामध्ये याच्या निवडणूक होऊन जात आहेत, झेडपीच्या निवडणूक होऊन जात आहेत, दोन हजार सव्वीस येत आहे, लगेच दोन महिन्यानंतर पुढे पुन्हा चान्स आहेच, दोन तीन महिने लेट होईल पण थेट होईल, तुमचा अभ्यास वाया जाणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. चला सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.